पतंजलीचं आपण करणार आहोत. त्या विषयाला हात घालण्यापूर्वी आणि सांगण्यापूर्वी मी माधवदादाबद्दल एक गोष्ट सांगेन. त्यांच्याबद्दल एक काही कुंकू चित्रपटातील एक गीत आहे, ते मी गाऊ इच्छितो. झेंडा भला कामाचा तू घेऊन निघाला, काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबाश त्याची, तू चाल पुढे तुला रे गड्या भीती कुणाची, परवा बी कशाची. असे आपले बहुआयामी माधव सर आपल्याला नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे संमेलने घेऊन, शिबिरे घेऊन आपल्याला संबोधित करत असतात. त्याबद्दल दोन शब्द मी बोलून त्यांचं कौतुकास्पद वर्णन करतो. आपण पुढे जाऊया. योग भगवद्गीता. भगवद्गीतेमध्ये काल ऐकल्यापासून आपण साधारण 18 अध्यायामध्ये 18 योग सांगितलेले आहेत. भगवद्गीतेतील महत्त्व सांगण्यापूर्वी जसं की काल मॅडमला, मुतालिक मॅडमला विचारत होते की आम्हाला उपनिषद पण ऐकायचे आहेत, आम्हाला ब्रह्मसूत्र पण ऐकायचे आहेत, तर ह्या सर्व उपनिषदामधील सार जो आहे ना तो भगवद्गीतेमध्ये आहे. सर्व उपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्सः सुधीर भोक्ता दुग्धम गीता अमृतम महत. गीतेमधील जे काही अमृत आहे ते आपल्यासमोर जसं वासराप्रमाणे गाई आपल्या वासराला दूध पाजते त्याप्रमाणे हे भगवद्गीता आपल्याला एक अमृतप्रमाणे आपल्या समोर आहे. आणि त्याच्यामधील आपण आज राजयोग बघणार आहोत. माझ्याकडे नेहमी प्रत्येक वेळेस काही लोक येत असतात, पेशंट्स म्हणा किंवा साधक म्हणा, योग शिकायचे आम्हाला ना फक्त तुम्ही ध्यान शिकवा. आता ध्यान म्हणजे राजयोग, पण ध्यानाच्या अगोदर पण काहीतरी स्टेप्स आहेत. जसं मी सकाळी सांगितलं की शरीराद्वारे श्वासाकडे, श्वासाकडून मनाकडे, मनाकडून बुद्धीकडे आणि बुद्धीकडून आत्मतत्वाकडे हा जो काही प्रवास आहे हा प्रवास आपल्याला सोडता येत नाही किंवा आपल्याला स्किप करता येत नाही. हा स्टेप वाईज आहे. आपण डायरेक्टली जर का आत्मसंयमन, राजयोग याच्यासाठी जर का आपण प्रयत्न केले तर आपल्याला मे बी जसं गरुडाचं हे असतं, गरुड आपलं भ्रमंती करतो, तर गरुड कधीतरी असं आहे की ज्ञानयोग आपण खाली पण पडू शकतो आणि खाली पडल्यानंतर आपल्या तोंडाला इजा पण होऊ शकते. तर त्याच्यापेक्षा शरीराकडून श्वासाकडे, श्वासाकडून मनाकडे, मनाकडून बुद्धीकडे आणि बुद्धीकडून आत्मतत्वाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे अष्टांग योग आहे. अष्टांग योग समजावताना अनेक मार्गाने आपण अष्टांग योग किंवा राजयोगकडे जाऊ शकतो. जसं हठ आहे, हटम विना राजयोग, राजयोगम विना हट, असं हटरत्नावलीमध्ये, हटप्रदीपिकेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही आता ध्यान योग किंवा आत्मसंयम करण्याकरिता आसनाची गरज आहेच. हट म्हणजे आसन, ह आणि ठ याच्यापासून मिळून तयार झालेलं ह म्हणजे राईट नॉस्ट्रिल आणि ठ म्हणजे लेफ्ट नॉस्ट्रिल. इडा आणि पिंगलाचं समानता आपल्या ब्रेनमध्ये झालं पाहिजे. म्हणजे right nostril controlling your left hemisphere and left nostril is controlling your right hemisphere. या दोघांमध्ये समानता आली तर आपण पुढे जाऊ शकतो. त्याच्यासाठी आसनांमध्ये पारंगत व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मंत्रयोगाद्वारे सुद्धा आपण पुढे जाऊ शकतो. मंत्रामध्ये राम, रीम, रूम, रेम, रौम, रहा या अनेक जे काही छोटे छोटे मंत्र आहेत, बीज मंत्र आहेत, त्या बीज मंत्राद्वारे आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे वलय तयार होतात, तरंग निर्माण होतात आणि त्या तरंगाने आपण आपल्यामध्ये ध्यान योग, आत्मसंयम, अंतःकरण चतुष्टय शुद्ध करत असतो. तर हे मंत्रयोगाद्वारे करू शकतो. त्याच्यानंतर लय योग आहे, त्याच्यानंतर कर्मयोग आहे, त्याच्यानंतर ज्ञान योग आहे, अनेक प्रकारच्या योगाने आपण जाऊ शकतो. तर आपण आज बघणार आहोत अष्टांग योग. अष्टांग योगामध्ये यम. आता यम तुमच्या समोर यम सांगायला बसलेलं आहे असं वाटून घेऊ नका. यम म्हणजे नियंत्रण, कंट्रोलिंग your own mind. तुमच्या मनाला तुम्ही नियंत्रित करताय. यम या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये असा आहे, यम म्हणजे तुमच्या मनाला कंट्रोल करणे. आणि मनाला कसं कंट्रोल कराल? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. आता आपल्याला लहानपणापासून शिकवलं जाते काया वाचा मना, आपल्याला हिंसा करायची नाहीये. पण आपण शरीराने नाही करत, पण मनाने कधीतरी होतं, त्याला मिळालं मला का नाही मिळालं. आता आपण नाश्ता करताना अरे चिवडा संपला, मीच आल्यावर कसं संपलं आपलं, मनामध्ये द्विधा अवस्था निर्माण होते. तर काया वाचा मना आपल्याला यमाद्वारे नियंत्रित करायचं आहे. त्याच्यानंतर सत्य. सत्य म्हणजे काय? तर आपल्या स्वतःला ओळखणे. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये योगेन आत्मदर्शनम म्हणजे आपल्या स्वतःला ओळखण्यासाठी प्रयत्न करायचे. आपल्या स्वतःला. याचा आवाज जास्त येतोय का? असं ढिंग झाली तो होतो. हॅलो हॅलो, मला वाटतं याच्यावर जरा माझा असं चालेल का आवाज?
चालेल चालेल, एकदम क्लिअर आहे, चालतंय.
असं चालेल ना? हा, पॉवरफुल है. ओके, आवाज पावरफुल है इसकी वजह से, क्योंकि यम और नियम का पालन करना चाहिए. तुम्ही जेवढं शुद्ध वाक्य इथे पुढे येऊन बसू का?
पुढे येऊन बसा, पुढे येऊन बसा ना. हा.
चला ठीक आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता येतो व्यवस्थित. तुमच्या म्हणण्याप्रमाणे पुढे येऊन बसलो म्हणजे तुम्ही मला पुढे ढकललं म्हणजे तुम्ही राजयोग करण्यासाठी अति म्हणजे पात्रता आहे. आपण इथे सगळे जमा झालो कशासाठी? राजयोगसाठी. राजयोग म्हणजे काय?
आपल्याला सुख मिळायला पाहिजे, आनंद मिळायला पाहिजे, राजासारखा आपल्याला सर्व गोष्टी मिळायला पाहिजे. राजासारखं आपल्याला इथे सगळं जेवण पण आहे, सगळ्या गोष्टी सकाळी शरीरासाठी आपण शुद्धी पण होतीये, हा मनासाठी शुद्धीसाठी आपण आता लेक्चर्स ऐकतोय, आपण सगळे व्याख्यान ऐकतोय, बरोबर. तर मला असं म्हणायचं की हटम विना राजयोगो राजयोगो विना हट, ही जे काही हटप्रदीपिकेमध्ये सांगितले किंवा योग ग्रंथामध्ये सांगितले, तसंच पद्धतीने भगवद्गीतेमध्ये पण सांगितलं. शुचो देशे प्रतिष्ठायाम स्थिरम आसनम आत्मनः न अति उच्च न अति नीच चैल आजीन उत्तर. म्हणजे आपल्याला बसायची स्थिती कशी असायला हवी, त्या पुढच्या वाक्यामध्ये त्यांनी सांगितलंय की समम काया शिरोग्रीव धारयन चद स्थिरः संप्रेक्ष नासिका अग्रम स्वयं अवलोकयम. म्हणजे आपल्याला ध्यानाच्या स्थितीमध्ये बसायला ह्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे आसन सांगितले, तीच अवस्था आपल्याला पतंजली महर्षींनी सांगितलं की स्थिरम सुखम आसन. आणि ते कसं साधायचंय? प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तीभ्याम प्रमाणे तुम्हाला तन्निरोध म्हणजे की तुम्हाला तत्वदंडमाना अभिघात आलं पाहिजे. आता सकाळी आपण पाहिलं की शरीराच्या कोणत्या कोणत्या भागाला कशा कशा प्रकारे आपण मापदंड लावून मोजमाप लावून आपण पाहिलेलं आहे ना. आता पायांच्या बोटांना काहीतरी झाले, हातांच्या बोटांना, म्हणजे काय, तुम्ही प्रयत्न केला, शैथिल्यता आणली आणि समापत्ती म्हणजे तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देताय. त्या गोष्टीकडे लक्ष देऊन फिजिकली शारीरिक स्थितीमधून मनाच्या स्थितीला तुम्ही जात आहात. तर मनाच्या स्थितीला जाण्यासाठी काय करायला लागेल? तर मनाच्या स्थितीला जाण्यासाठी यम आणि नियम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला करायला लागेल. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. अपरिग्रह केलं तर तुम्हाला संबोध मिळेल, पण आपला अपरिग्रह होतच नाही, आपला परिग्रह होतो. नेहमी आपल्याला सगळ्या ज्या काही गोष्टी पाहिलेल्या आहेत त्या गोष्टी आपण जमा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि जमा करून आपल्या मनामध्ये जी काही मेमरी आहे आपली चित्ताच्या मेमरीमध्ये त्याला आपण साठवून ठेवतो आणि ते साठवून ठेवल्यामुळे आपल्याला त्याची शुद्धी होत नाहीये आणि तीच शुद्धी महर्षी पतंजलीने इथे सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे नियम पण आहेत, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधानान. शौच म्हणजे काय? तर शौच म्हणजे तुम्हाला काया वाचा मनः शुचता आली पाहिजे. त्याच्यानंतर संतोष अनुत्तम सुख लाभ, संतोषमध्ये सुख लाभ आहे, सुख आहे. तपः, तप परम तपम, तपती या शब्दावरून तप म्हणजे आपल्या शरीराला तापवायचं आहे. कशाने? आसनाने, प्राणायामाने, ध्यानाने, धारणेने, समाधीने. समाधी is not a goal, samadhi is a tool which is we are using to reach the final goal, which is kaivalya.
आता यमाचं आपण ऐकलेलं आहे, यम झालेले आहेत, नियम झालेले आहेत, आपण आसनांकडे पण आपण सांगितलेले आहे. आसन स्थिर सुखम आसनम करून आपल्याला प्राणायामाकडे जायचं आहे. प्राणायाम जो आहे तो फार फारच फारच कठीण आहे. सकाळी आपण पाहिलं, आपण पहिल्यांदा क्लिनिंग केलं, शुद्ध केलं स्वतःला, त्याच्यानंतर रेग्युलराईज केलं. रेग्युलराईज केल्यानंतर आपण काय केलं? रेग्युलराईज केल्यानंतर काय केलं? अनुलोम विलोम म्हणजे आपल्या मनाला शांत करण्यासाठी, आपल्या शरीरातील बॅलन्स करण्यासाठी आपण गोष्टी केल्या. आणि बॅलन्स केल्यानंतर त्याला एक्सेल केलं आपल्याला भ्रामरी प्राणायाम. तर तीच परिस्थिती आहे. प्राणायाम परम तपम, प्राणायाम केल्याने ततक्षीयते प्रकाश आवरणम. तुमच्या आतील जो प्रकाश आहे, प्रकाशमान आहे, त्याच्यावरती सर्व जे काही वेल्स, जे काही कवर्स, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, लोभ याची जी काही लहर आहे ते निघून जातात. आणि निघून झाल्यानंतर तुम्ही पुढच्या गोष्टीसाठी फिटनेस, तुमच्या मनाला फिटनेस सर्टिफिकेट मिळतं. धारणा सूच मनसा योग्यता, मन तुमचं काय होतं? पात्र होतं, मन तुमचं तयार होतं. जसं संत रोहिदासांनी सांगितले, मन चंगा तो कटोती में गंगा. महर्षी पतंजलींनी सांगितले, मैत्री करुणा मुदितो उपेक्षा नाम सुख दुःख पुण्य अपुण्य विषयानाम भावना ते चित्त प्रसादन. आपल्या चित्ताला प्रसादन करण्यासाठी, आपल्या चित्ताला शुद्ध करण्यासाठी, कसं आहे की आपल्याला जर का राजयोग करायचा आहे, राजयोग म्हणजे आपल्या स्वतःच्या मनाला ताबा मिळवायचा. आणि आपल्या स्वतःच्या मनाला ताबा मिळवण्यासाठी आपल्या मनातील जी काही अशुद्धी आहे ती दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या मनाला कल्टिवेट करायचे, आपल्या मनाला कन्वर्ट करायचे. माझा शर्ट खूप छान आहे आणि माझ्यापेक्षाही दुसऱ्याचा छान आहे, तर आपल्याला वाटतं अरे माझ्यापेक्षा कसं काय हा शुभ्र आणि सफेद कलरचा शर्ट घालू शकतो, अरे पण तुझं छान आहे त्याचं काय. किंवा माझ्या घरामध्ये एखादा टीव्ही आणला मी 55, आणि अजयजी माझ्याबरोबर काम करतात एकाच कंपनीमध्ये, अजयजी माझ्या घरामध्ये टीव्ही आला तर ते म्हणतात अरे माझ्याबरोबरच काम करतो हा, पण अजयजी खूप हुशार आहे. अजयजी म्हणतात की convert my mind towards the perception. ठीक आहे, त्यांनी घेतला, मी त्याच्यापेक्षा चांगला घेईन किंवा नंतर घेईन. कन्वर्ट करायचे आपल्या मनाला. जसं आता आपण आतमध्ये जेवण करतो किंवा नाश्ता करतो, तर नाश्ता करताना आपण भांडं कसं धुतो? आतून धुतो का बाहेरून धुतो? आतून धुतो ना. मग अंतःकरण चतुष्टय आपल्याला शुद्ध करायचे. ते अंतःकरण चतुष्टय शुद्ध करण्यासाठी, चित्ताला शुद्ध करण्यासाठी आपल्याला आपल्या चित्ताला, आपल्या मनाला विपरीत स्थितीने घेऊन जाणे, वितर्क बाधणे, वेगळ्या प्रकारे दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करायचा. दृष्टिकोन जो आपल्याला शाळेत शिकवला जात नाही, तो आपल्या शाळेतून अकॅडमिक क्वालिफिकेशन घेतल्यानंतर आपण बाहेर आल्यानंतर आपल्याला तो मिळतो. दृष्टिकोन बदलायची गरज आहे.
जसं मैत्री, करुणा, मुदितो, उपेक्षा बद्दल सांगत होतो की जो काही आनंदी व्यक्ती आहे त्याच्याबद्दल मैत्री करणे. आपण आनंद असणाऱ्या व्यक्तीबरोबर मैत्री नाही करत. का हा बरं आनंद असेल, ह्याला काय मिळालं असेल, याला एवढा आनंद का बरं, काहीतरी असेल बरं का याच्यात. तर त्याच्याबरोबर मैत्री करणं गरजेचं आहे. करुणा, आपल्यापेक्षा कमजोर व्यक्तीवर आपण काय करतो, दया करतो. दया नाही करायची, करुणा करायची. करुणा आणि दया वेगळी. करुणा म्हणजे आपण ताकदवर असून सुद्धा आपण त्याला खालच्या स्तरावर दाखवत नाही, आपण त्याला हिनवत नाही, आपण त्याची करुणा करतो. त्यानंतर मुदितो, मुदितो म्हणजे सज्जन व्यक्ती. फुलावळे सर सारखं नाम जप करतात, तीर्थयात्रा करतात, पंढरपूरला जातात, तर मी त्यांची उपेक्षा करेन, त्यांना मी हिनवेन की बाबा काय सारखं तुम्ही उलट उठले की तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीला दर्शन घ्यायला जाता. पण नाही, त्यांच्याबरोबर मैत्री करणं गरजेचं आहे, त्यांच्याबरोबर आनंद व्यक्त करण्याची गरज आहे की बाबा तुम्ही करताय, वा छान, मला पण ते जमेल का, मला पण करता येईल का, अशा पद्धतीने आपल्याला दृष्टिकोन चेंज करायचा. त्यानंतर उपेक्षा, एखाद्या व्यक्ती आपले नातेवाईकच आपले पाय खेचत असतात, अरे कशाला करतो, नाही मी आज ना ते अध्यात्म शिबिराला चाललोय, कशाला जातो, इथे जाऊया ना आपण मस्त वॉटर किंगडमला जाऊया फिरायला. नाही, पण तुम्ही काय केलं, तुम्ही चूज केलं की मला अध्यात्म शिबिराला जायचं. तर असे जे व्यक्ती आहेत त्यांना आपल्याला पासून लांब ठेवायचं, तरच आपलं मन, आपलं चित्त शुद्ध होईल. आता अंतःकरण चतुष्टयमध्ये काल सांगितल्याप्रमाणे मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त याच्यापेक्षाही आणखीन एक मी त्यामध्ये टाकेन चेतना, जे सिद्ध सिद्धांत पद्धतीमध्ये सांगितलं. मन संकल्प विकल्प करतं, करू का नको, करू का नको, to be or not to be. बरं, जे काही करणार आहे ते मग अहंकाराला आवडत नाही. अहंकार म्हणतो, आता एखादं उदाहरण देतो. उदाहरण असं आहे की तुम्ही समजा दुर्गा परमेश्वरी मंदिरामधून बाहेर पडला, 3 दिवस झालं काही गोड खाल्लं नाही, आपण गोड खाऊया का काही? मग समोरच तुम्हाला आईस्क्रीमचं पार्लर दिसतं, अरे वा, डोळ्यांनी आईस्क्रीम पाहिलं, मन म्हणतं चल तिकडे, मन गेलं, मनाने पाहिलं स्ट्रॉबेरी, चॉकलेट, आणखीन काय बटरस्कॉच, कोणतं खाऊ, नाही मला ना हे आवडतं, चॉकलेट आवडतं, नाही नाही मला मन जे आहे ते सारखं द्विधा अवस्थेमध्ये असतं. अहंकार म्हणतं नाही नाही मला चॉकलेटच खायचं. चॉकलेट घेतल्यानंतर बुद्धी म्हणते, अरे कशाला चॉकलेट घेतो, चॉकलेट बरोबर नाही आहे, दुसरं स्ट्रॉबेरी घे. बुद्धीला म्हणतो नाही नाही, अहंकार म्हणतो मला नाही घ्यायचं, मला चॉकलेटच खायचं. आता हा जो काही सर्व घटना आहे, ही जी काही सर्व ही यंत्रणा आहे, ही कुठे शिफ्ट होते, चित्तामध्ये रजिस्टर होते, चित्तामध्ये त्याचा नोंदणी होते. आणि त्या चित्तामधील नोंदणी, जसं आणखीन एक उदाहरण देतो, तुम्ही 10 वर्षापूर्वी कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये गेलेला असाल आणि तुम्हाला पाहून, चांगला ड्रेस पाहून तुम्हाला तुमच्या नातेवाईकांनी पाठ फिरवली तर तुम्हाला किती वाईट वाटतं.
आणि तो 10 वर्षापूर्वीचा जो काही घटना आहे तुम्ही आणखीन त्याला ताजेतवाने करता तो समोर आल्यानंतर. मला ना 10 वर्षापूर्वी त्यांनी ना मला बघितलं नाही, एवढा छान ड्रेस घातला होता. चित्तामधील घटना आणखीन रजिस्टर झालेली ती आणखीन ताजेतवानी होते. त्या चित्ताला शुद्ध करण्यासाठी चेतनाला शुद्ध करणं गरजेचं आहे. आणि चेतना ऑलरेडी शुद्ध आहे, पण चेतना का बरं अशुद्ध वाटते तुम्हाला? कारण की तुम्ही चित्ताबरोबर जोडले गेलेले आहात. मन, बुद्धी, अहंकार, चित्त, चेतना. त्या ह्याच्यासाठी महर्षी पतंजलीने अष्टांग योग सांगितलेला आहे. आणि अष्टांग योगाचं महर्षी पतंजलीचं खासियत आहे, एक स्पेशालिटी आहे. त्यांनी पहिलं तुम्हाला परिणाम सांगितले, त्याचा फायदा सांगितलाय. योग अंग अनुष्ठानात अशुद्धिशय ज्ञानदीप्ती ही विवेक ख्याती. विवेक ख्याती असायला हवी. मी सकाळपासून तुम्हाला सांगतो की physical awareness, mental awareness, श्वास awareness, whatever you are doing, तुम्ही जे काही करताय त्याच्यासोबत साक्षीदार म्हणून जगा. तो विवेक ख्याती म्हणजे साक्षीदार. साक्षीदार होणं, माझ्यासोबत हे होत आहे, माझ्यासोबत हे चाललंय, त्याचं साक्षीदार बनणं का होईल? साक्षीदार का बनाल? ज्ञानदीप्ती ही, ज्ञान तुमचं ज्यावेळेस जागृत होईल, ततक्षीयते प्रकाश आवरणम. त्याच्यानंतर धारणा सूच मनसा योग्यता, धारणा होईल. तुम्ही ज्या ज्या गोष्टी पाहाल त्या तुम्ही साक्षीदार म्हणून तुम्ही रजिस्टर करणार. नाही माझ्याकडे खूप 100 एकर जमीन आहे आणि मी तोऱ्यामध्ये आहे असं नाही. जरी 100 एकर जमीन असेल तरी पण तो जमिनीवरच. आपल्याकडे संत एकनाथ प्रत्येक ह्याच्यामध्ये जीव पाहायचे. ज्यावेळेस आंघोळ करून नदीच्या काठावर आले, नदीच्या काठावर आणून त्यांनी गाठोडं सोडलं न्याहारीचं आणि कुत्रा येऊन ती भाकरी घेऊन पळून घेऊन गेला. तर त्याच्या पाठीमागे वाटी घेऊन पळत होते. का? आपण काय केलं असतं, दगड घेऊन पळत होतो है ना, पण ते वाटी घेऊन पळत होते. म्हणजे ते भाकरीचा तुकडा जो आहे तो त्याच्या तोंडामध्ये गेल्यानंतर त्याला हा त्रास होणे म्हणून तूप घे त्याच्यावर. म्हणजे अशा प्रकारे आपली जी काही भावना आहे ती भावना व्हायला हवी आणि त्याच्यासाठी चित्त शुद्ध होणं गरजेचं आहे. तर चित्त शुद्ध होण्यासाठी धारणा, देशबंध चित्तस्य धारणा, एकाच गोष्टीवर आपण एकटकपणे पाहणे, एकाच सब्जेक्टवर, विषयावर राहणे म्हणजेच धारणा. आणि ध्यान ततपत्ते एकतानता ध्यानम, एकतानता ध्यानम, एकतानता तेलाची धारा कशी असते?
स्मूथ, अखंड. त्याच्यामध्ये काय अखंडपणा तुटतो का तिचा? नाही. तर तसे आपल्याला आपलं आयुष्य जगण्यासाठी, आपल्याला चित्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला प्रत्येक घटनेकडे साक्षीदार म्हणून पाहायचे. तीच अवस्था भगवद्गीतेमध्ये सांगितली, स्थितप्रज्ञ. स्थितप्रज्ञ म्हणून आपल्याला जगायचं आहे. तर आत्मेन व आत्मना तुष्टः, आपल्या आत्म्यामध्ये आपल्याला आनंदी राहून करायचं आहे, न की दुःखी राहून. आता याच्यानंतर आपण अष्टांग योगमध्ये समाधी अवस्थेला पोहोचत आहोत. समाधी अवस्था म्हणजे तदेव अर्थमात्र निर्भासा. अर्थमात्रासाठी तो माणूस म्हणजे जो काही प्रॅक्टिशनर आहे, जो समाधी अवस्थेमध्ये आपल्याला पण दोन हात आहेत, दोन डोळे आहेत, नाक आहे. सचिन तेंडुलकर पण आहे, विराट कोहलीकडे पण आहे. पण विराट कोहली आणि आपण काय वेगळे का बरं? त्याच्याकडे एकतानता आहे. तो एकतानतेमुळे आपल्यापेक्षा वेगळा आहे. आपल्याकडे ती एकतानता असण्याची पात्रता आहे, पोटेन्शियल आहे. Each soul is potential, we have to manifest it. आपल्याला मॅनिफेस्ट करायसाठी आपल्याला physical awareness, mental awareness, emotional awareness, intellectual awareness आणि त्याच्यानंतर कैवल्य. आता कैवल्य कोणाला नको आहे? सगळ्याला जगायचं आहे. पाणीपुरी खायची आहे, पावभाजी खायची आहे, खायची का नाही? सगळं पण ती जी आहे ती क्वालिटी वाईज असली पाहिजे. आपण काय करतोय, ते आपल्या सोबत काय होतंय ते महत्वाचं आहे. That is awareness. त्याची जाणीव, जाणीवांच्या कक्षा उंचावण्यासाठी योग करायचे. योगेन आत्मदर्शनम. त्याचप्रमाणे भगवद्गीतेमध्ये सांगितलं, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टसु कर्मसु युक्त स्वप्नवबोधस्य योगो भवती युक्ता. जे काही तुम्ही करताय ते मॉडरेट स्टेटमध्ये, प्रमाणामध्ये, जागे राहणे, झोपणे, खाणे, कर्म करणे याच्यामध्ये तुम्ही मॉडरेट ठेवलं पाहिजे स्वतःला. आपण काय करतो, दिल मांगे मोर. आत्ताच हुलावळे सरांनी पेढा दिला, आणखीन एक दिला असता तर, अरे आणखीन दुसरा, अजून तिसरा दिला असता तर. आपल्या मनाच्या चेष्टांना पाहण्यासाठी आपल्याला साक्षीदार बनायचं आणि तोच राजयोग आहे. राजयोग म्हणजे शरीराचा नाही, राजयोग म्हणजे मनाचे खेळ. हेच सांगत असताना पतंजलीवर व्यास भाष्याने एक छानपैकी इंडियन सायकोलॉजी, जसं काल डॉक्टर आळतेकर सरांनी मॉडर्न सायकोलॉजी सांगितलं, तसं ईस्टर्न सायकोलॉजी, चित्ताच्या अवस्था. चित्त कोणत्या कोणत्या अवस्थेमध्ये असतं? क्षिप्त, मूढ, विक्षिप्त, एकाग्र आणि निरुद्ध. आता क्षिप्त अवस्था, पहिल्यांदा मूढ अवस्था. मूढ अवस्था आता कुठल्या प्राण्याला मी नाव ठेवणार नाही, पण डॉंकी माइंड, डल, काहीच करायचं नाही, बस आहे ते पलंगावरी, जे काही देईल ते पलंगावरी. आणि क्षिप्त मंकी माइंड, सारखी चेष्टा, हे करायचे ते करायचे, तिकडे जायचे, लोणावळ्याला जायचे, बँगलोरला जायचे, इकडे जायचे, हे करायचे ते करायचे, मला सर्व, मला सर्व पाहिजे, बंगलो पाहिजे, कार पाहिजे, घडी पाहिजे. विक्षिप्त जे आपण सर्व आहोत, विक्षिप्त अवस्थेमध्ये सात्विकता पण असते. नाही, आपल्याला अध्यात्मकाची जोड द्यायची. कधी कधी वाटतं नाही नाही बंगलो पण पैसा पण पाहिजे, to be or not to be, सतत पण सात्विकता आहे. आणि दिस अवस्था is good for कैवल्य किंवा योग मार्गाच्या राजयोगासाठी. तर ती एकाग्र अवस्थेमध्ये आणायची. एकाग्र अवस्था जे मी सांगतोय, साक्षीदार बना प्रत्येक वेळेस, स्थित प्रज्ञा, विवेक ख्याती, अविप्लवा हा न उपाय. सगळ्या दुःखांवर जर का फुंकर मारायची असेल तर साक्षीदार, राजयोग, साक्षीदार बनायचे. हे झालं अंतःकरण चतुष्टय, मूढ, क्षिप्त, विक्षिप्त, एकाग्र अवस्थेमध्ये साक्षीदार बनून जीवन जगायचं. निरुद्ध अवस्थेला जायचंय आपल्याला, आपल्या मनाचा सिसेशन करायचंय, स्टॉप करायचंय. योग चित्तवृत्ती निरोध हा महर्षी पतंजली सांगितल्याप्रमाणे. तर महर्षी पतंजली सांगितल्याप्रमाणे आणि भगवद्गीतेमध्ये राजयोग, मनाच्या चेष्टांवर नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला राजयोग. आता राजयोग आपण करू शकत नाही, आपलं शरीरच अशुद्ध आहे, शरीरामध्ये सांधे दुखतायत, हात दुखतायत, है ना, सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला शरीराकडून श्वासाकडे, श्वासाची पण जे काही आपल्या नाड्यांमध्ये जे काही मल आहे ते दूर करण्यासाठी श्वासाचा प्राणायाम, त्याच्यानंतर मनाच्या मध्ये जो काही क्लेश आहेत, अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश, यांना दूर करण्यासाठी आपल्याला राजविद्या करायची आहे किंवा आत्मनियंत्रण करायचं आहे. आणि आत्मनियंत्रण हे योगानेच होऊ शकते. जसं कठोपनिषदमध्ये एक योगाची व्याख्या दिलेली आहे, यदा पंचवतिष्ठन्ते ज्ञानानी मनसा सह. बघा तिथे पण तेच सांगितले, यदा पंच अवतिष्ठन्ते ज्ञानानी मनसा सह न बुद्धी विचष्टती. बुद्धीचा विचेष्टा, बुद्धी हल्ली नाही पाहिजे, बुद्धी स्थिर राहिली पाहिजे, कुठल्याही गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सेम असला पाहिजे.
नाही तर आपण काय, बड्डे आहे भावाचा, मोठा कटआउट, आणि दुःखाने की अरे माझ्यासारखं दुःखी कोणीच नाही, मी किती दुःखी आहे पहा. तर तसं न करता साक्षीदार म्हणून जगणे हा राजयोगाचा मूल मंत्र आहे. आता याच्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज असे म्हणतात, बघा किती सुंदर आहे, तुका म्हणे उगी राहावे, तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे. किती सुंदर आहे, तेच आहे, जे जे आपल्या सोबत होते ते ते पहा. त्याच्यानंतर योग वशिष्ठने असं सांगितलेलं आहे, अंत शून्य हो बहिशून्य कुंभ इवांबरे, अंतपूर्ण बहिपूर्ण पूर्ण कुंभ इवांबरे. जसा मातीचा घडा तुम्ही जमिनीवर ठेवला तर मातीच्या घड्यामध्ये हवा आहे आणि मातीच्या घड्याच्या बाहेरही हवा आहे. जर का तो घडा फुटला तर काय होईल? हवा हवेबरोबर मिक्स होईल, एक होईल, पिंडी ते ब्रह्मांडी. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये जर का घडा ठेवला, समजा समुद्रात असेल किंवा मटक्यामध्ये असेल, पाण्यामध्ये मटक्यामध्ये पाणी आणि मटक्याच्या बाहेरही पाणी, जर का मटका तुटला तर काय होईल? पाणी एकमेकांबरोबर मिक्स होईल, म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी. जसं काल मुतालिक मॅडमनी सांगितले की एक मिठाची, त्यांनी साखरेची भावली सांगितली, मी मिठाची घेतो. मिठाची भावली घेतली आणि मिठाची भावली जर का पाण्यात टाकली तर तुम्ही त्याचं वेगळं कसं करू शकाल? पाणी आणि मीठ एकत्र होईल. तसंच आपल्याला ब्रह्माबरोबर, आत्म्याबरोबर, पुरुषाबरोबर, आत्मचैतन्याबरोबर, चेतनाबरोबर एक होण्यासाठी राजयोग, मनाच्या चेष्टांवर साक्षीदार म्हणून पाहायचंय. तर त्याच्यासाठी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. शेवट मी कबीराचा एक दोहा आहे, जे माझे गुरु डॉक्टर श्रीराम आगाशे सर हे नेहमी सांगतात की प्रेम गली बडी सांकरी, प्रेम गली बडी सांकरी, तामे दोन समाई. प्रेमाची गल्ली एवढी छोटी आहे की त्याच्यामध्ये दोघं जण राहू शकत नाही. म्हणजे आपल्या हृदयामध्ये दोन व्यक्ती राहू शकत नाही. जब मैं था, मैं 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 मैं, अहंकार, मी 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 मी, तब वो नहीं. जब हरि था, जब कृष्ण भगवान मेरे हृदय में रहते थे, तब मैं निकल गया. प्रेम गली बड़ी सांकरी, तामे दोन समाई, जब तू था तब मैं नहीं, जब मैं था तब हरि थे. या ठिकाणी मी कबीराच्या दोह्याने इथे आपलं व्याख्यान संपलं असं घोषित करतो. कोणाला काही प्रश्न असतील तर. Thank you.